नमस्कार. नमस्कार. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट म्हणता येणार आहे. सध्या भाजपनं आता आपण सत्ता स्थापन करणार असल्याचे संकेत दिलेले आहेत. एकंदरीतच विचार केला तर भाजपनं जोरदार मुसंडी मारलेली आहे. या संपूर्ण निकालाकडे जर बघितलं तर भाजपनं जोरदार मुसंडी येथे मारलेली बघायला मिळते. म्हणजेच महायुतीनं तब्बल 226 जागांवरती विजय मिळवलेला आहे. Maharashtra मविआने म्हणजे Maharashtra विकास आघाडी जी आहे तिनं तब्बल 49 जागांवरती आपला विजय मिळवलेला आहे. एकंदरीतच आता सत्ता स्थापन, सत्ता संघर्षामधून आता सत्ता स्थापन कोण करणार हा आता पेच समोर उभा राहणार. अर्थातच भाजपनं आता थेट सांगितलंय की सत्ता स्थापनेचा दावा त्यांनी केला. येत्या 26 तारखेला, 25 तारखेला ते सत्ता स्थापन करू शकतात असा एकंदरीत अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे. भाजपचे उमेदवार जे आहेत त्यांनी काँग्रेस असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, त्यांच्या अक्षरशः जुन्या जाणत्या चेहऱ्यांना सुद्धा धोबीपछाड देत आता भाजपनं तब्बल 225च्या वरती जागांवरती आपला जो काही विजय आहे तो मिळवलेला आहे. थोडक्यात 288 जागांचा निकाल हा जवळपास जाहीर झालेला आहे. काही अंशी, काही थोड्या प्रमाणातच आता निकाल बाहेर येणं बाकी आहे. काही थोडंच मतदानातल्या पेट्या ज्या आहेत, थोड्या मतदानाच्या पेट्या ह्या आपल्याला लक्षात येतीलच.
नमस्कार. मविआनं आपली सत्ता गमावलेली आहे. एकंदरीतच मविआ म्हणजे Maharashtra विकास आघाडी, महाविकास आघाडी जी आहे, महाविकास आघाडीने या ठिकाणी आता जोरदार प्रचार केलेला होता. जवळपास महाराष्ट्रातल्या 288 जागांसाठी हे मतदान पार पडलं. 20 नोव्हेंबरला हे मतदान झालं. संपूर्ण Maharashtra वाट बघून होता. साधारणतः 23 तारखेला निकाल लागेल यासाठी 2 दिवस संपूर्ण Maharashtra हा गॅसवर होता. साधारण भाजपाच्या बाजूने जो कौल देण्यात आलेला आहे तेथे नेमके कुठले दुष्परिणाम हे भोगावे लागले आहेत काँग्रेसला किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला कुठले परिणाम हे भोगावे लागलेत, आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला त्या सर्व गोष्टींवरती विवेचन करताच येईल. पण एक विचार येथे म्हणता येईल की लाडकी बहीण योजना ही खूप मोठ्या प्रमाणावरती लाडक्या बहीण योजनेचा सरकारला किंवा भाजपला किंवा शिंदे गटाला, अजित पवार गटाला इथे फायदा झाल्याचं दिसून येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेचा बोलबाला होता. गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून लाडकी बहीण योजना ही एकंदरीत यशस्वी कुठेतरी होणार आहे आणि या यशस्वीतेसाठी तशा पद्धतीने भाजपच्या अंतर्गत संपूर्ण भाजप टीमनं याच्यासाठी खूप प्रयत्न केले. थोडक्यात भाजपचं हे खाजगी कॅम्पेनच होतं असं म्हटलं तर काही वावगं ठरू नये. पण महिलांच्या जोरावरती निवडणूक लढवून आणली आहे किंवा निवडणूक आपण जिंकून आलो आहे हे प्रत्यक्षात भाजपचे जे काही पदाधिकारी किंवा उमेदवार जे आहे, जे निवडून आले उमेदवार किंवा एकनाथ शिंदे आहेत, हे सर्व लोक मानायला तयार आहेत. त्यांनी स्वतः ॲक्सेप्ट केलेलं आहे की या सर्व प्रकारामध्ये लाडकी बहीण योजना ही सर्वात महत्त्वाची निर्णायक ठरलेली आहे. 226 जागा या आपल्याला महायुतीकडे जाताना दिसत आहेत. त्याचबरोबर आता विचार केला तर एकंदरीत भरपूर मोठे लोक जे आहेत, म्हणजे त्यांना मोठे लोक म्हणण्यापेक्षा थोडक्यात भरपूरसा राजकारणातला अनुभव असलेले जे लोक आहेत, जे काँग्रेसमधले आहेत, जसे बाळासाहेब थोरात जे आहेत ते सुद्धा, त्यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. साधारणतः थोरात जे नाव, जे थोरात घराण्याचं नाव घेतलं जातं ते सर्वश्रुत आहेत संगमनेरमध्ये, पण थोरातांना सुद्धा पराभवाच्या छायेतनं जावं लागलं, स्वतः पराभव त्यांना स्वीकारावा लागलाय. का स्वीकारावा लागलाय याबद्दल आपण आता भाष्य करणं उचित नाही. मात्र भाई जगताप जे आहेत काँग्रेसचे, त्यांनी स्वतः हे स्पष्ट केलंय की त्यांनी स्वतः जाहीर कबुली दिलेली आहे की मी स्वतः या सर्व गोष्टींचा मला स्वतःला खाजगीमध्ये मला या सर्व गोष्टींचा खेद होतोय. मलाही अनेक ऑफर येत होत्या, मलाही संपूर्ण ठिकाणून मलाही जाणं मलाही जाता येत होतं. मात्र अंतर्गत काँग्रेसच्या इतर काही अडचणींमुळेच काँग्रेसला फटका बसला असल्याचं भाई जगताप हे उघडपणे सांगतायत. थोडक्यात भाई जगताप हे प्रवक्ते आहेत, सध्या नेते आहेत, उपनेते आहेत. भाई जगतापांनी त्यांचा अनुभव सांगितलाय. त्याचबरोबर आपण विचार केला तर बाळासाहेब थोरात यांची साधारणतः 5वी ते 6वी टर्म ही विधानसभेतून आमदार म्हणून निवडून जाण्याचे आहेत. बाळासाहेब थोरात यांनी जे संगमनेरमध्ये कामं केलीत किंवा आजपर्यंतचा त्यांचा जो विकास काय असतो हे तिथल्या नागरिकांना त्यांनी मतदारांना दाखवून दिला. मात्र यावेळेला त्यांनी सपशेल डावललं, नाकारलं. त्यामुळं आता राजकीय वर्तुळामधून एक महत्त्वाची एक गोष्ट क्लिअर होते, स्पष्ट होते की आता येत्या काही दिवसांमध्ये जी काही महायुती आहे ही आपली सत्ता स्थापन करणार. अर्थातच 226 जागांवरती त्यांनी सरळ सरळ चाल करत आपलं बहुमत सिद्ध केलेलं आहे. जे आहेत आपले राज्यपाल आहेत त्यांना तशा पद्धतीतलं पत्र देऊन शपथविधीचा कार्यक्रम हा कधी होतो, अर्थातच 2 ते 2 दिवसामध्ये हा शपथविधी पूर्ण होण्याची शक्यता आहे. सर्व डॉक्युमेंटेशन प्रोसेस असेल किंवा बहुमत सिद्ध करण्याचे जे डॉक्युमेंटेशन असतं ते सगळं राज्यपालांना सादर करावं लागतं आणि शपथविधीचा कार्यक्रम पार पडतो. अर्थातच आता यामध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोणता असेल, कोण असेल याकडे संभ्रम निर्माण झाला आहे. अर्थातच जे कोणी भाजपच्या पहिल्या फळीतील नेते आहेत त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आमचा मुख्यमंत्री हा देवेंद्र फडणवीस हा चेहरा असेल. त्यामुळं आता एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री जे होणारे मुख्यमंत्री म्हणू किंवा सध्या जे देवेंद्र फडणवीस आहे यांच्यामध्ये आता काय चर्चा होते, त्यांची निर्णायक चर्चा असेल, कुठली खाती वाटप होऊ शकतात, कुठल्या कुठल्या खात्यांवरती त्यांना देऊन मंत्रिपद देऊन या सर्व गोष्टी थांबवल्या जातील, येणाऱ्या एक 2 ते 3 दिवसात हे आपल्याला स्पष्ट होईलच. मात्र आता तुर्ताच एक गोष्ट, एक महत्त्वाची अपडेट आहे की संपूर्ण महाराष्ट्राचा 288 जागांचा निकाल हा अगदी शेवटच्या टप्प्यात आहे. सर्वच ठिकाणी विजयाची घोषणा होते, फटाके फुटतायत, मिठाई वाटल्या जात आहेत, भाजपकडनं, खास करून भाजपकडनं हा जल्लोष केला जातोय. त्याच पाठोपाठ आपले जे एकनाथ शिंदे आहेत त्यांच्या गटाकडनं, शिवसेना जे आहे त्यांच्याकडनं आणि अजित पवार गटाकडनं सुद्धा एकंदरीत ही सर्व जी प्रक्रिया आहे, निवडणूक प्रक्रिया आहे, ही आज आपण सकाळपासून बघतोय. पण येथे एक महत्त्वाची गोष्ट येथे सांगण्यात येते, गंभीर आरोप देखील केलेला आहे. लोकसभेमध्ये जे आपले संजय राऊत जे आहेत, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय राऊत जे आहेत, यांनी यावेळेला सुद्धा आरोप केलेला आहे की हे जे काही सर्व निवडणूक प्रक्रिया झालेली आहे, ही सर्व निवडणूक प्रक्रिया ही चुकीची आहे, कदाचित हिच्यावरती संशय निर्माण केला जाऊ शकतो.
महायुतीच्या बाजूने इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कौल जाणं म्हणजे कुठेतरी शंका येण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली असल्याचं यावेळेला संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. संजय राऊत यांनी अनेक गंभीर आरोप केलेले आहेत की हे सर्व मॅनेज असावं आणि या सर्व गोष्टी मॅनेज असतील, थोड्या दिवसांनी या गोष्टी बाहेर येतीलच. पण आता विचार जर केला तर आपण या संपूर्ण गोष्टींमध्ये साधारणतः आपल्याकडे ज्या माहिती येत आहेत, आपल्याला ज्या गोष्टी कळत आहेत त्या अनुषंगाने आपण विचार जर केला तर सध्या महायुती 225 जागांमध्ये आहे, महाविकास आघाडी 50 जागांवर आहे आणि इतर जे आहेत इतरही आपल्याला निर्णायक म्हणून ठरू शकत होते, कारण इतरांमध्ये जवळपास 10 आमदार हे निवडून आलेले आहेत. त्यामुळे इतरमध्ये इतरांचीही गरज, इतर अपक्षांचीही गरज ही कुठल्या पक्षाला लागणार असा एकंदरीत प्रश्न पडलेलाच होता. मात्र इतर आमदारांची किंवा इतर निवडून आलेल्या लोकांची गरज ही महायुतीला पडणार नाही असं स्पष्ट चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच आपण नाशिकचा विचार जर केला तर नाशिकच्या ज्या तिसऱ्या टर्ममध्ये निवडून येणाऱ्या ज्या सध्या विजयाच्या अगदी समीपच आहे, अगदी थोड्या वेळातच त्यांचा विजय हा जाहीर होणार आहे असं म्हटलं तर चुकीचं नसेल. ज्या आहे सीमा हिरे, सीमा हिरेंनी तिसऱ्या वेळेला पश्चिम मतदारसंघामधून आपली निवडणूक लढवलेली आहे. सीमा हिरे यांचा 2 टर्मचा मागचा अभ्यास करता त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी या संदर्भामध्ये त्यांना तिसऱ्या वेळेला हे तिकीट देऊ केलं आणि आता सीमा हिरे या निवडून आलेल्या आहेत असं म्हणण्यात येतंय. एकंदरीत त्यांचा विजय झालेला आहे. त्याचबरोबर राहुल ढिकले जे भाजपकडून आहेत, जे पूर्वमधून नाशिक पूर्व मतदारसंघातून राहुल ढिकले यांचा विजय आपल्याला झालेला दिसतो आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. जर अंदाज बांधले, या सर्व गोष्टींचे अंदाज बांधले तर आपण इथे एक प्रकर्षाने एक मुद्दा जाणवतो की नेमकं कुठे आणि काय म्हणून महायुतीला, माफ करा, महाविकास आघाडीला काय म्हणून कुठली किंमत चुकवावी लागली की इतका मोठ्या आणि वरच्या प्रचारात म्हणजे वरच्या फळीतल्या नेत्यांना घेऊन कॅम्पेन केलं आणि असे अनेक लोक, असे अनेक पहिल्या फळीतले नेते हे प्रचाराला, प्रचार सभांना उपस्थित केले. बीजेपीच्या म्हणजे सरकारच्या विरोधात अनेक प्रकारे प्रयत्न करून सुद्धा साधारणतः मविआला, महाविकास आघाडीला 100चा आकडा गाठता नाही आला. तर सत्ता स्थापन करणं, सत्ता स्थापनेचं स्वप्न तर दूरच, मात्र 100च्या पटीमधल्या वरच्या जागा सुद्धा त्यांनी निवडून आणलेल्या नाहीत. त्यामुळं शरद पवार गटाने सुद्धा विचार करण्याची गरज आहे. शरद पवारांनी संपूर्ण या निवडणूक प्रक्रियेमध्ये शरद पवारांनी स्वतः जातीनं लक्ष घालून या संपूर्ण सभा गाजवल्या होत्या. संपूर्ण सभांमध्ये महाविकास आघाडी जी आहे, माफ करा, महायुती जी आहे, त्या महायुतीच्या बाबत सर्व संभ्रम निर्माण करणारी अवस्था आहे. इतर लोकांना किंवा शेतकऱ्यांना होणाऱ्या आत्महत्या, इतर ज्या अडचणी आहेत त्या सर्व त्यांनी प्रत्येक वेळेला बोलून दाखवल्या. मात्र सभेमध्ये सभेचा जो करिश्मा आहे, पवारांच्या सभेचा करिश्मा हा आपल्याला काही मतांमध्ये परावर्तित होताना काही दिसला नाही. अर्थातच ज्या काही संपूर्ण घटना आपण बघतोय की या संपूर्ण 200 महायुतीमध्ये 225 जागा आहेत, महाविकास आघाडीमध्ये 50 जागा आहेत. त्यापैकी शिवसेनेने, एकट्या शिवसेनेने 50 जागा निवडून आणल्या आहेत. राष्ट्रवादीनं 40 जागांवरती विजय मिळवला आहे. आपण बघतोय महाराष्ट्राचा महानिकाल, महाराष्ट्राचा कौल हा कोणाला आहे. भाजपनं तब्बल स्वबळावरती 130 जागा निवडून आणलेल्या आहे. तर मला या ठिकाणी आपल्याला हेच म्हणायचं आहे की प्रत्येकानं विवेचन करण्याची गरज आहे. या सर्व परिस्थिती ही आपल्यावर का ओढावली. त्याचबरोबर आपण विचार जर केला तर या ठिकाणी पश्चिमची जी जागा आहे, पश्चिमच्या जागेवरती दावेदारी केली जात होती. पश्चिमच्या जागेमध्ये सुधाकर बडगुजर, नाशिक पश्चिम मतदारसंघाबद्दल मी बोलतोय, पश्चिममध्ये सुधाकर बडगुजर आहेत होते, त्यानंतर सीमा हिरे होत्या आणि रेल्वे इंजिनमध्ये जे आहेत बसलेले ते दिनकर पाटील होते. दिनकर पाटलांची कुठेतरी या दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ म्हणून दिनकर पाटील कुठेतरी निवडून येतील अशी शक्यता होती, अशी शंका व्यक्त करण्यात येत होती. राजकारणी किंवा जाणकार पत्रकार यांमध्ये भरपूर चर्चा होती की पश्चिमचा निकाल, पश्चिम मतदारसंघाचा निकाल हा कुठेही त्यांना अगदी सपशेल सांगता येणं अवघड होतं, कारण की पश्चिमची परिस्थितीच ही काही खूपच वेगळ्या प्रकारची परिस्थिती तयार झालेली होती. मात्र सीमा हिरेने आपला विजय ओढून आणलेला आहे. अर्थातच खूप मोठ्या लीडने त्या निवडून आल्या. त्यांनी स्वतः या सर्व गोष्टीबद्दल त्यांना आनंद अश्रू थांबवता आले नाही. त्या या सर्व निवडणूक प्रक्रियेकडे लक्ष ठेवून त्यात त्यांनी मतदारांचे, भगिनींचे आभार मानले. आता परिस्थिती आहे एकंदरीत सत्ता स्थापन करणार आहे, सत्ता स्थापन केली आहे इथं, आणि जे कोणी सत्तेमध्ये निवडून नाही आले किंवा ज्यांचा पराभव झालेला आहे या सर्व लोक आता यानंतर हे सगळे आमदार, माफ करा, हे सगळे इच्छुक किंवा हे जे पराभूत उमेदवार आहेत हे आता यांना त्या कारणाने महायुतीला डिवचण्याचा, डावलण्याचा प्रयत्न करणारच आहे. मात्र आता हा जनतेचा कौल आहे. किती ठिकाणी मशीन्स बदलल्या असतील, किती ठिकाणी तुम्ही EVM change केले आहेत, मशीन बदलून झाले, मशीनमध्ये छेडछाड केली असे आरोप जरी करत असले तरी मात्र जनतेनं या ठिकाणी आता महायुतीलाच कौल दिलेला आहे, आपल्याला हे स्पष्ट दिसतंय. कारण की महायुतीच्या ज्या जागा आहेत त्या अक्षरशः फॉर्म्युलाचा विचार जर केला तर महायुतीला कोणत्या मित्रपक्षाची टेकू घेण्याची गरज पडू शकते का इथपर्यंत विचार चालू होते. मात्र अनेक सर्वे जे होत होते, सर्वे अर्थातच सर्वे हे पेड पण असतात, सर्वेंवरती किती विश्वास ठेवायचा. मात्र महायुतीनं सरसरळ बॅटिंग केली आहे. जवळपास एकटा भाजपनं 84 म्हणजे 84चा स्ट्राईक रेट इथं मारलेला आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे विधानसभा निवडणूक 2024 मध्ये साधारणतः भाजपनं 288 जागांमधून 130 जागा जिंकल्यात, राष्ट्रवादीनं 40 जागा जिंकलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर शिंदे गटाची जी शिवसेना आहे तिनं 55 जागा जिंकलेल्या आहेत. त्यांची मॅजिक फिगर ही तयार झालेली आहे. कदाचित ते आता सत्ता स्थापन करण्याच्या जवळच आहे. सत्ता स्थापन करून ते आता ते महाराष्ट्राला कुठे नेतात, महाराष्ट्राच्या समोर अनेक प्रश्न उभे आहेत. महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर निघून गेलेले उद्योगधंदे, महाराष्ट्रामधील असलेली बेरोजगारी या संपूर्ण गोष्टीकडे आता भाजपाकडं किंवा येणाऱ्या ज्या सत्तेमध्ये बसणाऱ्या पक्षाकडे कोणती स्ट्रॅटजी असेल हे येणाऱ्या काही दिवसात आपल्याला कळेलच. लाडकी बहीण योजना ही चालूच राहणार आहे का हे आता आपण सांगणं अयोग्य असेल, ते उचित नसेल, कारण की लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत निवडणूक प्रक्रिया किंवा आचारसंहिता लागण्याच्या आधी सर्व अजित पवार असेल किंवा देवेंद्र फडणवीस असेल, या सर्व लोकांनी, या सर्व नेत्यांनी आपल्याला सांगितलं होतं की या सगळ्या योजना तुम्ही आम्हाला निवडून दिल्यानंतर चालूच राहतील आणि या योजना नुसत्या चालू नाही राहणार, तर याच्यामध्ये वाढ सुद्धा आम्ही करू, जी मिळणारी जी रक्कम आहे तिच्यात वाढ करू. कदाचित या सर्व गोष्टींना भाळून जनतेनं, महिलांनी मतदान भाजप सरकारला केलं असावं असं एकंदरीत सूर हा मविआकडून आळवण्यात येतोय. संजय राऊत यांनी तर गंभीर आरोप केले, मशीन हे मॅनेज केले आहेत, कुठेतरी काळाबेरा असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. एकंदरीतच आता विचार केला तर महाराष्ट्राच्या विधानसभेचे निकाल लागले आहेत आणि स्पष्ट बहुमत हे महाराष्ट्रातल्या जनतेनं हे महायुतीला दिलेलं आहे. त्यामुळे येत्या काही काळामध्ये जे काही निर्णय होणार आहेत त्या निर्णयांवरती आता लक्ष ठेवणं गरजेचं असेल. भरपूरशा अशा अडचणी, भरपूर असे प्रश्न, महागाई असेल, या बेरोजगारी असेल, या सर्व गोष्टींवरती महायुती आता काय तोडगा काढते याकडे आता सर्वांचंच लक्ष आहे. तुर्तास येथे थांबू, आपण भेटूया थोड्याच वेळात. नमस्कार.